हॅलो, नमस्कार. कसे आहे सगळे? अपेक्षा करते सगळेजण मस्त आणि मजेत असतील. गेल्या 4-5 दिवसापासून मी स्वतःच्या मनाशी ठरवलं आहे की आपण सगळी कामं वेळेत तर करतोच, पण उशिरा उठून. मग असं ठरवलं की सकाळी लवकर उठायचं आणि सकाळची जी काय आपली रुटीन असतं ना, झाडू मारणं, देवपूजा करणं, पहिली आंघोळ, मग किचनमध्ये जाणं, ह्या गोष्टी आता मी प्रॉपर फॉलो करायला सुरुवात केली. आणि असं ठरवलं आहे मनाशी की फक्त 4-5 दिवसांसाठी नाही हे फॉलो करायचं, जोपर्यंत होते म्हणजे शेवटपर्यंत हे असंच रेग्युलर आपलं रुटीन सुरू ठेवायचं. आणि बऱ्याच जणांचं असं असतं ना की सकाळची अंघोळ झाल्याशिवाय किचनमध्ये जायचं नसतं. आता तेही मी फॉलो करते आहे. सकाळचं लवकर उठायचं आणि जी काय आपली सकाळची सकाळची कामं असतात ना ती आवरून घ्यायची. रात्रीचं मी किती जरी आवरायचा प्रयत्न केला ना तरी हे सकाळी घरामध्ये असा राडा असतो म्हणजे असतोच. मला माहिती आहे हे तुमच्या घरामध्ये पण 100% असणार, ज्यांच्या घरामध्ये छोटी मुलं आहेत किंवा मोठी मुलं पण अशीच घाण करतात सगळीकडे. रात्रीने मी सगळं व्यवस्थित करून झोपले होते, पण धनुषला रात्री 10, 10:15च्या दरम्यान फटाके वाजवायचे होते, त्याच्यामुळे त्यांना सगळा राडा काढला होता सोफ्यावरती आणि तो मोस्टली सोफ्यावरतीच असतो जास्त करून, त्यामुळे तिथे सगळा पसारा काढतो. डीमार्टमध्ये गेल्यानंतर ना मी ना पडदे घेतले आणि सोफ्याचे कवर पण बघत होतो, पण तिथं मला पाहिजे तसे होते, पण जो आपला 7 सीटरचा सोफा आहे आपला, मग त्याला तसे काय भेटतच नव्हते. म्हटलं जाऊ देत, आपण नेक्स्ट टाईम बघूयात म्हणून. आत्ता खूप खर्च केला आहे मी दिवाळीमध्ये तरी. सोफ्यावरचा सगळा पसारा आवरून घेतला आणि आता आमच्या आयुष्यामध्ये एक नवीन गोष्ट येणार आहे. म्हणजे मी आत्तापर्यंत ते काही रिव्हील केलं नव्हतं, म्हणजे इंस्टाग्रामला व्हॉट्सअपला वगैरे फोटोज टाकले होते, पण जी काय गुड न्यूज आहे ना ते तुम्हाला येत्या 2 दिवसांच्या व्हिडिओमध्ये समजेलच. त्याच्यासाठी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच माझ्यासोबत कनेक्ट राहा. सकाळी सकाळी रोज हे बाहेर जातात, कशासाठी बाहेर जातात ना हे पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्येच कळेल. मी आत्ता काय ते रिव्हील करत नाही, कारण तुम्हाला पण तेवढी एक्साइटमेंट वाटली पाहिजे असं मला वाटते. बऱ्यापैकी जणांना माहीतसुद्धा आहे आणि बऱ्याच जणांना माहीत नाही आहे, कारण बरेच असे लोक आहेत ना ते इंस्टाग्राम अजूनही यूज करत नाही आहेत. आणि ज्यांनी मला इंस्टाग्रामला फॉलो केले त्यांना माहिती आहे ही गुड न्यूज काय आहे. पण असू दे, तुम्हालाही जास्त मी काय सस्पेन्समध्ये ठेवणार नाही आहे, फक्त 2 दिवस, त्याच्यानंतर तुम्हाला पण सांगेन. मग सकाळी हे जातात ना तर ते आले आणि ते येईपर्यंत माझी ऑलमोस्ट सगळी कामं आवरलेली असतात. आणि मी म्हटलं ना धनुषला रात्री 10, 10:15च्या दरम्यान फटाके वाजवायचे होते, तर ते त्यांना घरात घाण सगळं केलंच होतं, पण बाहेरसुद्धा इतका पसारा केला होता. आणि मला असं म्हणजे आतून मला वाटत होतं की बाहेर काहीतरी वेगळं वाटतंय, बाहेर काहीतरी वेगळं वाटतंय, चल मी बघून तरी घेते. असं मी रोज सकाळी एवढ्या लवकर बाहेर जात नाही बरं का, पण आज गेले आणि बघितलं तर धनुषने दुसऱ्यांच्या दारासमोरसुद्धा फटाके वाजवलेले होते. मग बाहेरची मस्त झाडलोट झाली आणि त्यानंतर घरात येऊन मग मस्त अशी देवपूजा करून घेतली.
दिवाळी सुरूसुद्धा झाली आणि मी काय अजूनपर्यंत फराळ बनवायला तयारी केली नव्हती. सामान वगैरे भरलेलं होतं. हा व्लॉग आहे वसुबारसच्या दिवशीचा आणि मला खूप असं गिल्ट फील झालं की का नाही मी आदल्या दिवशी हे सगळं केलं. आदल्या दिवशीचा दिवस तर मी म्हणजे पूर्ण क्लिनिंगमध्येच घालवला. पण ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळेमध्येच बऱ्या वाटतात. आज मला इतका त्रास झाला ना प्रचंड, मी शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. आणि त्यात हे ऑफिसवरून उशिरा आले, त्यामुळे तर माझी भरपूर सारी चिडचिड झाली. धनुष आता बऱ्यापैकी मोठा झाला आहे, तरी पण अजून लहान मुलांसारखा तो मला त्रास देतो. आता त्याचं पण काही चुकत नाही आहे, कारण तो घरामध्ये एकटा असतो आणि एकटं मुलं असल्यानंतर ना चिडचिड होणारच, साहजिकच आहे. सुट्ट्या आहेत, दिवसभर कुठं घरातून बाहेरसुद्धा जाता येत नाही, कारण माझेच कामं वेळेत आवरत नाहीत तर मी कुठं त्याला बाहेर घेऊन जाणार, असा सगळा विषय होतो. मी शंकरपाळीचं बनवायला घेतलं होतं, तर सगळ्यात पहिल्यांदा काय केलं सांगते. म्हणजे मी अर्धा किलोचं प्रमाण तुमच्यासोबत शेअर करते आणि 1 किलोचं पण तुम्हाला असं तोंडी तोंडी सांगून देते. मला अर्धा किलो शंकरपाळी बनवायची होती, सो मैदा मी अर्धा किलो घेतला आणि बरोबर मेजरमेंटचा ग्लास घ्यायचा. अर्धा ग्लास पाणी, अर्धा ग्लास डालडा आणि अर्धा ग्लास साखर घेतली. आता आम्हाला कमी गोड खायचं होतं म्हणून मी अर्धाच ग्लास घेतली. तुम्ही वरती पण ॲडिशनल टाकू शकता. सेम मेजरमेंट 1 किलोसाठी पण आहे. जिथं आपण अर्धा अर्धा किलोसाठी अर्धा अर्धा घेतले ना, तिथंच एक एक ग्लास घेऊन टाकायचं. एकदम परफेक्ट शंकरपाळी होते, अजिबात तुटणार नाही, फुटणार नाही, तेलात विरघळणार नाही. आणि मला ही टिप ना माझ्या मैत्रिणीने सांगितली, म्हणजे असं तू बनवत जा, बघ ट्राय करून तुला कसं वाटतंय ते. आणि खरंच सांगते, मला ते व्यवस्थित जमतं. जे आपण ते मिश्रण बनवले ना, ते थोडंसं कोमट होईपर्यंतच थांबायचं आणि कोमट झालं ना जरासं की मग ते ह्याच्यामध्ये टाकून मळून घ्यायचं आणि मैद्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं, कारण गोड पदार्थाची चव वाढवण्यासाठी मीठ जास्त काम करतं, म्हणून मग ते टाकायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. बस एवढं साधं सिंपल आहे मळण्याची प्रोसेस पण. आणि मग लाटायचं आणि हे करून घ्यायचं. प्रॉपर रेसिपी मी शूट करणार होते आज, कारण माझ्याकडे तेवढा वेळसुद्धा होता आणि सगळं ठरवून केलं होतं ना की असं असं करायचं आहे म्हणून. पण लाईट इतकी वैताग दिला ना आज लाईटीनं सुद्धा, की म्हणजे टायमिंगला इतकी जात होती ना की मला व्हिडिओ शूट करायचा सुद्धा खूप जास्त कंटाळा आला होता. पण म्हटलं चला, आणि खूप जमलिंग होतं माहिती आहे का, म्हणजे व्हिडिओ शूट करत करत जर रेसिपी शूट करत असेल ना, बापरे पूर्ण वाट लागून जाते. आणि बघा अशी मळत मळत आलं होतं तोपर्यंत लाईट गेली आणि असा मी मस्त असा डो बनवून घेतला आणि लगेचच लाटायला घेतलं. जरा वेळसुद्धा थांबले नाही, कारण परत मला चिवडासुद्धा बनवायचा होता आणि मी 12-12:30पर्यंत माझे कामावरून मग मी हे करायला घेतलं होतं. एवढी जाड ठेवली आहे शंकरपाळे, जास्त पण जाड नाही ठेवलेला, मस्त लाटून घेतल्या आणि 4च गोळे झाले माझे. फक्त 2 मी आधी लाटून तळून घेतले, त्याच्यानंतर मग 2 राहिलेले करून घेतले. तर इथे चिवड्याची प्रोसेस तुम्हाला सांगते. म्हणजे लसूण ठेचून घेतला, खोबरं, शेंगदाणं, कढीपत्ता, कोथिंबीर, डाळवं, त्याच्यानंतरनं मक्या पोह्याचा जो चिवडा असतो ना तो घेतला. आणि मी भाजक्या पोह्यांचा चिवडा नेहमी बनवते, कारण आमच्या घरामध्ये तो जास्त आवडतो. स्पेशली माझ्या धनुषला चिवडा एवढा आवडतो ना की प्रचंड.
ह्या सगळ्या गोष्टीत ना मी मम्मीसोबत केलेल्या आहेत. म्हणजे स्वतः पुढाकार नाही घेऊन असं की चल मीच करते म्हणून, पण मी फक्त ह्या गोष्टींना बघून शिकले. पर्सनली मी सांगते, मी कुणालाच ही गोष्ट विचारत नाही. म्हणजे चिवडा बनवताना तर अजिबात नाही. शंकरपाळी बनवताना कधीतरी माझं लक्षात राहत नाही की असं करायचं का तसं करायचं आहे का, पण चिवडा बनवताना मी माझ्या नेहमी मनाने बनवत असते. अहोंना पण प्रचंड आवडतो आणि सेम धनुषला पण खूप जास्त आवडतो. मला काय असं चिवडा वगैरे एवढं काय आवडत नाही, म्हणजे मनापासून असं कोणतीच गोष्ट नाही आहे. आवडलं तर फक्त करंजी आवडते. चला आपण मेन मुद्द्यावरती येता. सगळं तळून घेतलं, खोबरं, शेंगदाणे, लसूण ठेचलेला, कढीपत्तासुद्धा तळून घेतला, हिरवी मिरची, डाळवं, मके पोहे ते सगळे तळून घेतलं आणि जे आपलं चिवडा ठेवला आहे ना भाजक्या पोह्यांचा त्याच्यावरती सगळं टाकलं. आणि ज्या तेलामध्ये मी हे सगळं पदार्थ तळून घेतले होते ना त्यातलंच एक चमचा तेल मी तिकडं टाकलं. चकली मसाला, थोडंसं लाल तिखट टाकलं आणि जी कोथिंबीर ना मी तळून पण घेतली होती पण परत ह्याच्यामध्ये चिरून टाकली आणि सगळं व्यवस्थित मस्त भाजून घेतलं. इकडचं तेल गरम होतं त्याच्यामुळे तिकडं फोडणी लगेच करपायला आली होती, म्हणून मी पहिल्यांदाच गॅस ऑफ केला आणि मग फोडणी चांगली परतून घेतली. कडक इतकं तेल होतं ना की ती फोडणी तेवढ्यातच अशी मस्त अशी भाजून गेली आणि व्यवस्थित मेजरमेंटने सगळं टाकलं. अजून मला साखर बारीक करायची होती. चिवडा बनवताना पण 2-3 वेळा लाईट गेली होती. मनात विचार चालू होता की करू का नको, करू का नको, पण झाला एवढा शूट झाला तेवढाच तुमच्यासोबत शेअर करते. चिवडा व्यवस्थित मिक्स करून घेतला, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पिठी साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून दिलं. त्याच्यानंतरनं जे तेलकटाची भांडी होती ना ती सगळी घासून घेतली, गॅस ओटा घासला, फरशी पुसली आणि बाकी जी काय थोडी मोठी कामं असतात ना ती सगळी करून घेतली. त्याच्यानंतरनं मग मी साडी घालून तयार झाले. धनुषचं काय आवरलेलं नव्हतं कारण तो खेळत पण होता आणि एवढं काय नव्हतं आज, फक्त वसुबारस जी होती ना त्याची गायची वगैरे पूजा करायची होती, तर म्हणलं साधं सिंपल आवरून घेऊयात म्हणून. तर टीव्हीवरती मस्त सॉंग्स लावले आणि मग पूजा करायला घेतली. आणि हे तोरण मी आधी काढले होते बरं का, बाहेर लावले जे मंदिराचे तोरण, आणि हे दुसरे आणलेले होते गणपतीच्या टायमिंगला. इतकं देवघर उठून दिसते ना, म्हणजे ब्रॉड वाटते एकदम देवघर. बागच्या वेळेचं जे तोरण होतं ना ते एकदम सिम्पल छान होतं, ॲक्टिव्ह होतं ते, पण खूप छोटं होतं. पण हे ना ब्रॉड असल्यामुळे खूप जास्त उठावदार दिसते. असं मस्त गाय वासरूची पूजा केली. माझ्याकडे 3-3 आहेत बरं का. आता मी विचार करते की एक असं म्हणजे आपण विसर्जन वगैरे करूयात पाण्यात. एक मस्त पितळाचं आहे सासूबाईंनी आणलेलं आणि हे दुसरं जे आहे ना ते असंच मी मातीचं घेतलेलं आहे. ते त्याच ह्या वर्षी त्याचीच मस्त अशी पूजा केली आणि तुम्ही बघूच शकता देवघर किती मस्त सजलं आहे आज. त्यानंतर ना आली वेळ म्हणजे स्वयंपाकाची. आज वसुबारससाठी ना नैवेद्य असतो, म्हणजे गायवासरूला ह्याची गवारीची शेंग आणि भाकरी असा नैवेद्य दाखवायचा असतो. आता आम्हाला तर ना अजिबात भूक नव्हती, कारण आनंदच एवढा मोठा होता ना की काय सांगू तुम्हाला. तर हो नाही हो नाही करत तर ती गोष्ट शेवटी जवळ येणारच आहे असं समजलं. त्याच्यानंतर ना आमच्या दोघांचीसुद्धा भूक गेली होती, म्हणजे जेवणाची इच्छाच नव्हती राहिली. आणि ह्यांचं चाललं होतं की चल पटकन आवरून घे, आपल्याला बाहेर पण जायचं आहे म्हणून. इथे पटकन ना मस्त गवारीची शेंग बनवली हिरवी मिरची टाकून आणि पटकन 2 भाकरीसुद्धा करून घेतल्या.
तर इथे बघा आज बनवलेली मस्त अशी खुसखुशीत शंकरपाळी, त्याच्यानंतर एवढा मोठा चिवडा आणि हे जे मक्या पोह्याचं आहे ना ते धनुसाठी चिवडा तळून ठेवला नॉर्मली खायला. आणि बाहेरून वगैरे जाऊन आले, साडी चेंज केली आणि त्याच्यानंतर मग मी हा जो चिवडा होता ना तो भरून ठेवला, बाकी शंकरपाळ्या वगैरे सगळं भरून ठेवलं. तर मी असा संपवला आहे माझा दिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.